जोग स्टेडियम प्रभाग क्रमांक 8 मधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वंदना कंगाले, शोभा शिंदे आणि मोहम्मद साबीर यांनी प्रचाराच्या अंतिम टप्प्यात नागरिकांना संबोधित केलंय. यावेळी त्यांनी मतदारांना आवाहन करताना सांगितलंय की आपण आम्हाला आपला आशीर्वाद देऊन निवडून दिल्यास आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर राहू.
मेरा नाम मोहम्मद साबिर, मैं प्रभाग क्रमांक 8 से जोग स्टेडियम चपरासीपुरा से खड़ा हूँ और मैं Vanchit Bahujan Aghadi plus United Republican Front का कैंडिडेट हूँ. आपसे इल्तिजा करता हूँ कि हमारे पूरे पैनल को वोट दीजिए और हमें कामयाब बनाइए. यहाँ आज तक के जो काम नहीं हुए है, इंशाल्लाह वो काम हम करके दिखाएंगे आपको. एजुकेशन का मसला है, स्कूलों का मसला है, नल है, नाली है, सारे मसले हम हल करेंगे. और हमारी खड़े रहने की वजह भी यही है कि इस प्रभाग का मैं व्यक्ति हूँ तो मैं यहाँ के सारे काम जानता हूँ, क्या करना है क्या नहीं करना है. जनता से मेरी ज़ोरदार अपील है कि हमें वोट दे के कामयाब बनाइए. इंशाल्लाह हम वो काम करेंगे जो किसी ने किया नहीं है. आज हमको इतना प्रतिसाद मिल रहा है जनता का, चाहे वो मुस्लिम समाज हो, चाहे एससी समाज हो, चाहे ओबीसी हो, सब हमारे साथ खड़े हैं. वजह उसके पीछे ये है कि हमारा पैनल और बाड़ा साहब ये बहुत अच्छे लोग हैं जिसके ज़रिए हम काम करेंगे. और मैं तो इतना ही बोलूँगा कि कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में, हमारे अलावा कोई आने वाला नहीं है. बड़े बड़े नेताओं की वाट लगी है, लोग पैसे बांट रहे हैं, खूब पैसे बांट रहे हैं, पैसों से ही वोट खरीद रहे हैं. अगर इनमें हिम्मत है तो ये पैसा छोड़कर आ जाए और चिन्ह छोड़ के आ जाए, पंजा छोड़ के आ जाए और यहाँ से 500 वोट लेके दिखाए, तो फिर हम बताएंगे आपको. सारी जनता हमारे साथ है.
शोभा रवींद्र शिंदे, प्रभाग क्रमांक 8, जोग स्टेडियम चपराशीपुरा. मी वंचित बहुजन आघाडीकडनं उभी आहे आणि आम्ही जसं प्रभागात फिरत आहे तसं आम्हाला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोक म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे वंचितवर आहे. आम्ही SCकडे पण जातो आहे तर चांगला प्रतिसाद मिळत आहे, मॉमेडन लोकांकडे पण आम्ही जातो आहे तर चांगला प्रतिसाद मिळत आहे. ह्यावेळेस लोक आम्हाला सांगतात, ताई तुमच्या म्हणजे तुम्हाला हरवणारं कोणीच नाही, असा काँग्रेसने का राष्ट्रवादीने का BSPने असं स्वतःहून आम्हाला लोक सांगतायत. म्हणून यावेळेस आमचाच विजय राहील आणि अमरावती शहरामध्ये 20 ते 25 सीटा वंचित बहुजन आघाडीच्या आणि आपले अलीमभाऊ पटेल यांचा युनायटेड रिपब्लिकन Forum हा पक्ष आहे, यांच्यासुद्धा आणि वंचितच्या सुद्धा मिळून चांगल्या 20 ते 25 सीटा येणार आहेत.
Republican forum.
त्यामुळे आमचाच विजय राहील आणि शक्यतो जमलं तर महापौरही आमचाच बसणार आहे. म्हणून यावेळेस सांगते की सगळ्या जनतेला आम्ही म्हणजे जोग स्टेडियम चपराशीपुऱ्याच्या जनतेला आम्ही सांगू इच्छितो की भरगच्च मताने आम्हाला विजयी करा. आम्ही त्यांच्या त्यांचे जे कामं आहेत त्याला तडा जाऊ देणार नाही. त्यांच्या मनापासून आम्ही तिघं मिळून काम करू असे सगळ्यांना विनंती करून आम्हाला वोट मागतो आम्ही सगळ्यांकडनं. आणि जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम चपराशीपुरा इथून मी वंचित बहुजन आघाडी या पक्षातून उभी आहे. माझ्यासोबत अ गटातून शोभाताई शिंदे, ब गटातून मी वंदना कंगाले आणि ड गटातून मोहम्मद साबीर भाई आहे. जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण येणाऱ्या 15 तारखेला जनतेने आम्हाला सहकार्य करून निवडून द्यावं अशी आमची इच्छा आहे. आणि आमचं पॅनल आलं, वंचित बहुजनाचा विजय आहे आणि अमरावती शहरातच वंचित बहुजनांचे जास्त सीटा येतील या ठिकाणी असे आश्वासन देते आणि महापौरसुद्धा बसेल या ठिकाणी मी आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.